नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपलं महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार अभूतपूर्व अशा प्रकारचं बहुमत त्याला प्राप्त झालेलं आहे. सरकार स्थापन होऊन जवळपास 3 महिने होत आले, 2.5-3 महिने, पण आजही सरकारची प्रतिमा दिवसेंदिवस अतिशय वाईट वाईट होत चालली आहे. खंडणी, खून, बलात्कार, पेपरफुटी, वाढतं ड्रग्स व्यसन, धमक्या देणं, कित्येक प्रकार, भ्रष्टाचाराची तर प्रकरणं रोजच्या रोज बाहेर येत आहेत. आता अजून काय काय होणार आहे या 5 वर्षामध्ये मला माहिती नाही. विरोधी पक्ष विकलांग आहे किंवा दुबळा आहे म्हणून आपण वाटेल ते करायचं, कोणी विचारणारा आपल्याला नाही असं या सरकारला वाटते का? सर्वसामान्य माणूस डोळ्यावर पट्टी ठेवून बसलाय असं त्यांना वाटतंय का? अजिबात नाही. मी तुम्हाला एक आठवण देतो. मनमोहन सिंग सरकार पहिली 5 वर्ष उत्तम चाललं, पुन्हा निवडून आलं, पण त्यानंतर 2 वर्षातच दिवसेंदिवस त्याची लोकप्रियता ढळायला लागली. अनेक आरोप होत होते भ्रष्टाचाराचे. अण्णा हजारेंनी आंदोलन केलं आणि त्यानंतर रामलीला मैदानावरती आपले पतंजलीवाले रामदेव बाबा ते उपोषणाला बसले. मग ते कसे पळून गेले हेही आपण पाहिलं. मीडिया पूर्णपणे विरोधी पक्षांच्या म्हणजे भाजपच्या बाजूला होता तेव्हा. पण केवळ या भ्रष्टाचाराचे आरोप करून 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 मनमोहन सिंग सरकारला एकदम बचावात्मक पवित्र्यात आणलं गेलं आणि मग 2014मध्ये सत्ता पालट झाला. जे मनमोहन सिंग सरकारचं झालं ते महाराष्ट्रात पुन्हा महायुतीच्या बाबतीत होणार नाही असं सांगता येणार नाही. म्हणजे असं मध्ये सरकार कोसळेल असं म्हणत नाही मी, पण पुढच्या वेळी हेच सरकार जर हेच पराक्रम करत असेल अशा प्रकारचे तर येईल असं अजिबात सांगता येणार नाही. उलट पराभव होऊ शकतो त्यांचा. भारतीय जनता पक्षाने हे लक्षात घेतलं पाहिजे. हे मी सगळं का सांगतो आहे तर बघा, valmikkaradवरती 2 दिवसापूर्वी आरोपपत्र सादर झालं आणि तोच या सगळ्या santoshdeshmukh खून प्रकरणाचा जो मास्टर माइंड तोच आहे असं या आरोपपत्रातून दिसतं. त्यात आरोपपत्रात असं म्हटलं आहे की बघा, 60-66 भक्कम पुरावे त्यात आहेत.
184 साक्षीदारांचे जबाब घेऊन ते आरोपपत्र सादर करण्यात आले. पोलिसांनी भरपूर काम करून पुरावे गोळा केलेले आहेत आणि त्यात म्हटलं आहे की एका लोखंडी पाईपमध्ये क्लच वायर टाकून त्यानं बेदम मारहाण करण्यात आली. पाईपला करदोड्याने मूठ तयार करून मारहाण केली. अत्यंत निर्दयीपणे ही मारहाण झाली. आणि आता मारहाण, खंडणी आणि हत्या या तिन्ही प्रकरणांचं आरोपपत्र न्यायालयात सादर करण्यात आले आहे. मारहाण करताना हे एन्जॉय करत होते आरोपी. वाल्मिक कराडचे जे काही गुंड होते ते मोठमोठ्याने हसत ते आनंद साजरा करत होते आणि व्हिडिओ त्यांनी केला, तो व्हिडिओ शेअर केला, व्हायरल केला. अशा अनेक गोष्टी त्यामध्ये आहेत. किती भयंकर घटना आहे. भारतीय जनता पक्षाचा हा सरपंच आहे, जो पक्ष सत्तेत आहे, पण त्या वाल्मिक कराडला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न आत्तापर्यंत करण्यात आला. जर मीडियाने आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी हे प्रकरण लावून धरलं नसतं तर यासंबंधी काही झालं असतं असं अजिबात नाही. मीडियाने आक्रमक पवित्रा धारण केला. तुम्हाला माहिती असेल की पहिल्यांदा अजितदादा काय म्हणत होते की अजून काही तथ्य समोर आलेली नाही आहेत आणि जेव्हा तथ्य समोर येतील, पुरावे येतील तेव्हा आम्ही त्याबाबत निर्णय घेऊ. पुरावे सादर जेव्हा anjalidamania वगैरेंनी दिले, सुरेश धस वगैरे काही गोष्टी बाहेर काढत होते, तेव्हा ते म्हणाले दादा की फडणवीस यांच्याकडे मी हे सगळे पुरावे देतोय, ते निर्णय घेतील. फडणवीस म्हणाले की दादाच निर्णय घेतील त्याचा. अशा प्रकारे टोलवा टोलव चालत होती. आणि अजूनही dhananjaymunde यांनी राजीनामा दिलेला नाही. dhananjaymunde म्हणाले की माझा तर याच्याशी काही संबंधच नाही, जे गुंड असतील त्यांना फाशी द्या तुम्ही. आणि मग ते वेगवेगळ्या प्रकारे, मी एक ते मराठवाड्यातले भगवान गडाचे जे हे आहेत शास्त्रीबुवा, नामदेव शास्त्रीबुवा, त्यांचा आशीर्वाद घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. dhananjaymunde त्र्यंबकेश्वरला गेले. वेगवेगळ्या बातम्या विरोधातल्या, म्हणजे आपल्या विरोधकांच्या ज्या आरोपांना उत्तर देण्याचा वेगवेगळा प्रयत्न केला त्यांनी. पण काल अजितदादांनी त्यांच्याकडे बघितलंही नाही. चहापानाच्या वेळी विधिमंडळाच्या अधिवेशना अगोदर, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अगोदर त्यांनी बघितलंही नाही. पण ते बघतात की नाही अजितदादा त्यांच्याकडे याच्याशी आम्हाला कर्तव्य नाही. पुरावे आले की मग आम्ही कारवाई करू असं अजितदादा म्हणाले. आता पुरावे आणखीन काय यायचं आहे बघा. valmikkarad हा dhananjaymunde यांचा अगदी उजवा हात आहे, तोच सगळं कारभार बघत होता असं स्वतः अजितदादांच्या पक्षाचे प्रकाश सोळंके यांनी आज पुन्हा सांगितलं आणि ते म्हणाले गेले 4 वर्ष आम्ही त्यांचे उपद्व्याप जे चालू आहेत, dhananjaymunde, valmikkarad आणि टोळीचे, ते वारंवार अजितदादांना सांगत होतो. याचा अर्थ या पापावर पांघरून घालण्याचा किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न अजितदादांनीच केला हे स्पष्ट आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. किती गंभीर गोष्ट आहे. म्हणजे अजितदादांकडे सुद्धा एक बोट जातं का? ते वाचवत होते dhananjaymunde, वाचवत आहेत अजून, हा प्रश्न आहे. बघा, हार्वेस्टरचा व्यवहार, त्याच्यानंतर वाळू राख त्यांचे व्यवहार, त्यानंतर वाल्मिक कराडच्या गँगमधल्या लोकांनी मुलींना पळवून नेणं किंवा जमिनी ढापणं, उद्योजकांना धमक्या देणं, असे किती प्रकार. पंढरपूरच्या शेतकऱ्यांनी काही तक्रार केली हार्वेस्टरच्या संदर्भामध्ये. त्यानंतर जे शेतकऱ्यांना थेटपणे पैसे देण्याच्या ऐवजी कृषी साहित्य विकत घेऊन आपल्या माणसं जास्त किमतीला कृषी साहित्य विकत घेऊन त्यांना द्यायचं, असे नाना उद्योग dhananjaymunde यांनी कृषी मंत्री असताना केले, असे आरोप पुराव्यानिशी देण्यात आलेले आहेत. पण अजूनही त्यांचा राजीनामा त्यांनी दिलेला नाही. केवळ खुनाच्या संबंधी नाही आहे, पण जो valmikkarad जो गंभीर हत्येच्या प्रकरणामध्ये मास्टरमाइंड म्हणून त्याला अटक करण्यात आली आहे, तो धनंजय मुंडेंचा उजवा हात. म्हणजे वाल्मिक कराडचे बाकी सगळे उद्योग, हे जे सगळे उद्योग मी सांगतोय ते dhananjaymunde यांना माहीतच नव्हते असं म्हणता येणार नाही. अनेक व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत. निवडणूक प्रचारामध्ये तोच महत्त्वाचा मोहरा असायचा. मग तुम्ही डोळ्यावरती पट्टी घातली का? आम्हाला माहिती नाही की अजितदादांनी निर्णय घ्यायचा का फडणवीसांनी घ्यायचा का शिंदेनी घ्यायचा. धनंजय मुंडेंना हाकलून दिलं पाहिजे असं मी कित्येक दिवस म्हणतो आहे, ते अजूनही त्यांची हकालपट्टी झालेली नाही. खरं म्हणजे केवळ हाकलून देऊन उपयोग नाही आहे, त्यानंतर जर आरोपामधल्या जे सबळ पुरावे ते लक्षात घेऊन त्यांच्याविरुद्ध केसेस फाईल झाल्या पाहिजेत. आणि असा माणूस जो आहे तो राजकारणातनंच हद्दपार झाला पाहिजे, त्यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे. पण धनंजय मुंडेंना अजून हात लावलेला नाही आहे. त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांचं ते पोटगीचं प्रकरण कोर्टात आहे, त्याच्या विरोधात dhananjaymunde गेले. सामाजिक न्यायमंत्री होते हे गोष्ट अगोदर, कृषी मंत्री होण्याच्या अगोदर, आणि आता ते अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आहेत. सामाजिक न्यायमंत्री होते.
आणि सामाजिक न्यायमंत्री असलेला हा माणूस होता, जो माणूस तो आपल्या पत्नीला पोटगी देण्याच्या संबंधात अपिलात गेला आहे. म्हणजे पोटगी यांची द्यायची तयारी आहे का नाही, नाही आहे असं दिसतंय याचं स्पष्ट. पत्नीचा सांभाळ करण्याचं कर्तव्य असतं ना. व्यक्तिगत जीवनाबद्दल मला बोललो नसतो, पण हा स्त्रियांच्या हक्काविषयीचा हा मुद्दा आहे म्हणून बोलणं भाग आहे. असा माणूस या मंत्रिमंडळातना कुठल्याही पक्षाचा असेल, तीन पक्षाच्या पैकी, त्यामुळे मंत्रिमंडळाची अब्रू धुळीला मिळालेली आहे मुळातच महायुतीचं. महायुती सरकार काय सांगून आलं होतं की आम्हाला महाराष्ट्रामध्ये आमूलाग्र परिवर्तन करायचं आहे. अगोदरचं सरकार, महाविकास सरकार भ्रष्ट होतं, नादान होतं आणि आम्ही महाराष्ट्राचं परिवर्तन करणार आहोत असं सांगता सांगता त्यांनी मतं मिळवली. मग हे परिवर्तन करायचं का तुम्हाला महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र थांबणार नाही म्हणजे कशात? पैसे खाण्यात थांबणार नाही महाराष्ट्र, खूनबाजीमध्ये थांबणार नाही महाराष्ट्र, अत्याचार, स्त्रियांवर अत्याचार करण्यात थांबणार नाही, कॉपी करण्यात थांबणार नाही, खंडणी उकळण्यात थांबणार नाही, जमिनी लुबाडण्यात थांबणार नाही, कंत्राटांमध्ये हात मारण्यात महाराष्ट्र थांबणार नाही. यासाठी तुम्हाला सत्ता हवी होती का, हा खरा प्रश्न आहे. आता दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो की manikraokokate यांचा. manikraokokate यांना 2 वर्षांची शिक्षा झाली आणि दंड झाला. ते कोकाटे उडवा उडवीची उत्तर देत आहेत आणि पहिलं उत्तर असतं मंत्र्याचं, त्या मंत्र्याचं, ते मंत्री आहेत राष्ट्रवादी अजितदादाचे, एक एक एकापेक्षा एक नग या अजितदादांच्या पक्षामध्ये आहेत. कलंकित असा हा पक्ष आहे. त्या पक्षाचे manikraokokate हे नाशिकमधले एक बडं प्रस्थ आहे, संस्थानिक आहेत, वादग्रस्त वक्तव्य करण्याबद्दल त्यांची ख्याती आहे. आणि या manikraokokate यांना 4-4 फ्लॅट्स लाटल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे आणि तो 20 वर्ष केस झाली आणि मग त्यांना त्या शिक्षा झालेली आहे, ते अपिलात गेलेले आहेत. आता फडणवीस म्हणतात की या टेक्निकल त्यांनी काही कारण सांगितलं की त्यासंबंधीचा काय न्यायालयाचा जो निर्णय आहे फायनल क्लोज ऑफ ऑर्डर ठेवली आहे आणि मग तो आला की विधानसभा निर्णय घेईल किंवा राज्यपाल निर्णय घेईल. म्हणजे वाईटपणा फडणवीसांना घ्यायचा नाही, वाईटपणा धनंजय मुंडेंबाबत घ्यायचा नाही, यांच्याबाबत घ्यायचा नाही, अजितदादांनाही घ्यायचं नाही वाईटपणा असं दिसतंय. पण हे लोकांचे एक प्रकारे शत्रू आहेत, हे लोकविरोधी कामं त्यांनी केलेली आहेत. 4-4 फ्लॅट्स लाटणं हा शासकीय तिजोरीवरती डल्ला आहे. मुंड्यांनी जे उद्योग केल्याचे आरोप आहेत त्याच्यामुळे शासनाचं नुकसान झालेलं आहे, गरीब शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांची फसवणूक झालेली आहे. हे लुटारू लोक आहेत.
त्यामुळे त्या दोघांना तत्क्षणी हाकलून देण्याची गरज होती आणि शिवाय केसेस दाखल करायला, गुन्हे दाखल करायला पाहिजे त्यांच्या विरोधात. पण फडणवीस काय म्हणाले आज? फडणवीस म्हणाले की ज्या क्षणी आम्हाला लक्षात येईल की नैतिक अधपतन, नैतिक अधपतन किंवा अवमूल्यन झालेलं आहे असं वाटेल तर आम्ही निर्णय घेऊ. आता हे नैतिक अधपतन नाही तर काय? नवीन नीतिमत्तेची नवीन नवीन शिखरं काढतात काय दोघं, कोकाटे आणि मुंडे? नैतिक अधपतन म्हणजे अजून काय, त्याची व्याख्या काय तुमची? जो चारित्र्य संपन्नता, सदाचार, नीतिमत्ता याचे गोडवे गाणारा भारतीय जनता पक्ष आज मात्र याच्याबाबत जे आम्हाला पुरावे द्या, मग ते निर्णय घेतील, मग अधपतन जेव्हा लक्षात येईल तेव्हा आम्ही हे करू काय ते असं बोलतायत. याला अर्थ काय? फडणवीस काय म्हणाले ते नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात जेव्हा त्यांचा शपथविधी झाला होता, बाकीच्या मंत्र्यांचा शपथविधी व्हायचा होता, त्यावेळी ते असं म्हणाले होते की मी नीट बारकाईने प्रत्येक गोष्ट बघणार की मी प्रत्येकाचं कॅरेक्टर कसं आहे, कोण कसं आहे आणि मग मंत्रिमंडळात घेणार, कुठल्याही पक्षाचा असो. मग manikraokokate आणि dhananjaymunde यांनी असे काय, हे साधू पुरुष आहेत का? का त्यांना घेतलं नसतं तर महाराष्ट्र खड्ड्यात गेला असता असं फडणवीसांना वाटलं? घेतलंच पाहिजे त्यांना, नाही तर वाट लागेल महाराष्ट्राची, असं त्यांना वाटलं का? आणि बाकीचे एक एक नग जे आहेत या महायुती सरकारमधले, त्यांचं काही पार्श्वभूमी तपासली होती? कुठेही नोकरीला जेव्हा तुम्ही लागता तेव्हा तुमची बॅकग्राऊंड तपासली जाते. मग या मंत्र्यांची बॅकग्राऊंड तपासली का नाही, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे फडणवीसांना सुद्धा या बाबतीत एक मुख्यमंत्री म्हणून क्लीन चिट देता येणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आता या लोकांनी rahulgandhi यांना ज्यावेळी त्यांनी मोदींच्या संदर्भात काही उद्गार काढल्यानंतर मग ते उद्गार काढले, त्यांनी त्याचा वेगळा अर्थ काढला, न्यायालयाने त्यांना शिक्षा सुनावली, ताबडतोब त्यांचं लोकसभा सचिवालयाने त्यांचं खासदारकी रद्द केली लगेच, आणि लगेच त्यांना घरातनं काढून टाकलं. त्यांचं घर जे होतं त्याच्यातनं त्यांना बाहेर हुसकावलं. पुढे राहुल गांधींना न्यायालयातच न्याय मिळाला हा भाग वेगळा आहे, पण त्याबाबत राहुल गांधींवर लगेच कशी कारवाई करायची हे ज्या भाजपला अत्यंत तातडीचं वाटलं, किंवा सुनील केदार त्यांना एका फ्रॉडच्या प्रकरणामध्ये त्यांच्या बँकेच्या संदर्भामध्ये त्यांना शिक्षा झाली, त्याचं काहीही मी सुनील केदारांचं समर्थन करणार नाही आहे, पण त्यांच्यावर त्यांच्या आमदारकी लगेच रद्द करण्यात आली.
मग dhananjaymunde आणि manikraokokate यांना काय म्हणजे यांना भ्रष्टाचाराचा संहार करणारे सत्पुरुष म्हणून यांना काही नोबेल काही पारितोषिक मिळालं का नोबेलच्या लेवलचं, की त्यांना हात लावता येत नाही? यांना हात लावायचा आणि यांना मात्र हात लावायचा नाही. मी तुम्हाला सांगतो, एक आठवण देतो की विलासराव देशमुख यांनी एका सावकार जो आहे, म्हणजे जो सावकार शेतकऱ्यांवर अन्याय करत होता, त्याची बाजू घेतली किंवा त्याला काहीतरी त्याचा पक्ष घेतला म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी झाली विलासराव देशमुखांची. ताजमहाल हॉटेलमध्ये बॉम्बस्फोटानंतर ते नट रामगोपाल वर्माला घेऊन गेले, पण विलासराव देशमुखांनी काही भ्रष्टाचार केला होता, काही पदाचा दुरुपयोग केला होता, काहीच नाही झालं होतं, पण त्यांना त्यांचा राजीनामा लगेच तत्क्षणी राजीनामा द्या असं सांगण्यात आलं, त्यांनी दिला. ashokchavan ते आता भाजपमध्ये आहेत, आता ते सत्पुरुष आहेत, साधू पुरुषच आहेत आता. त्यांनी जे लष्कराच्या अधिकाऱ्यांसाठी, निवृत्त अधिकाऱ्यांसाठी जे फ्लॅट्स होते त्यापैकी 3-4 फ्लॅट्स काही ते आपल्या नातेवाईकांसाठी घेतले असा आरोप झाला. बरं, त्यांच्यावरती कोर्टाचे काही ताशेरे नाही आले असे, पण सोनिया गांधींनी त्यांचा राजीनामा घेतला, सुरेश कलमाडींचाही राजीनामा घेतला सोनिया गांधींनी. पण हे मात्र म्हणजे त्यावेळी आकाश पाताळ एक करत होते भाजपवाले किंवा इथे devendrafadnavis. आता ashokchavan हा त्यांचा आदर्श पुरुष झालेला आहे भाजपचा. ashokchavan, हे लक्षात घ्या तुम्ही. अनेक उदाहरणं असं सांगता येते. आता प्रकाश सोळंके तर म्हणाले की dhananjaymunde हा धनंजय मुंडेचे पार्टनर्स होते valmikkarad. valmikkarad हा पार्टनर होता त्यांचा सगळ्या याच्यातला, असं स्वतः प्रकाश सोळंके अजितदादा गटाचा ज्येष्ठ आमदार म्हणतात. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. 1982 साली निलंगेकर, जे शिवाजीराव निलंगेकर हे 1982 नाही, त्यानंतर 1985-86 मुख्यमंत्री असताना त्यांनी मुलीचे मार्क वाढवले असा आरोप झाला. तो आरोप सिद्ध झाला नव्हता, त्याच्या म्हणजे त्यांच्या त्या पुरावा सापडलेला नव्हता, तरीसुद्धा स्ट्रिक्चर्स आल्या, तरीसुद्धा त्यांनी राजीनामा दिला शिवाजीराव निलंगेकर. त्यानंतर राजीव गांधींनी त्यांना सांगितलं की, म्हणजे राजीव गांधींनी त्यांचा राजीनामा मागितला जेव्हा पंतप्रधान होते, ते म्हणाले की तुम्हाला सलग 5 वर्ष मला मुख्यमंत्री करायचं आहे, तुमच्यावरती अन्याय झाला आहे, असं स्वतः राजीव गांधींनी त्यांना सांगितलं. कारण हे मुलीचं मार्क वाढवण्याचं हा आरोप होता, सिद्ध झालं नव्हतं, पण काँग्रेसचे होते ना, त्यांनी दिला राजीनामा. आणि तेव्हा हे भाजपवाले बोंबा बोंबा मारत होते त्यांच्या विरोधात, हे लक्षात घ्या आपण. अजून एक गोष्ट सांगतो, अंतुले बॅरिस्टर हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, इंदिरा गांधींचे च्या जवळचे होते ते. त्यावेळी आमदारांना अल्कोहोलचे आणि सिमेंटचं शॉर्टेज होतं त्यावेळी, त्याचा काही त्यांना काही आमदारांना काही कोटा मिळायचा, त्यात आमदारांचा फायदा होत होता. अंतुलेंना असं वाटलं की आमदार फायदा घेत आहेत, तर मग आपण एक ट्रस्ट स्थापन करून का फायदा करून घेऊ नये, म्हणून त्यांनी इंदिरा गांधी प्रतिभा प्रतिष्ठान स्थापन केलं. आणि मग साखर कारखान्यांना जे जसं ऊस शेतकऱ्यांच्या बिलातनं काही रक्कम साखर कारखाने वजा कापून घेतात, तशी रक्कम मला वाटतं टनाला 20 रुपये किंवा काय असेल हे कापून घ्यायचा सहकारी साखर कारखान्यांकडून कापून घ्यायची असा निर्णय शासनाने घेतला. अंतुले मुख्यमंत्री होते. मग ते 20 प्रत्येक साखर कारखान्याकडून टनामागे 20 रुपये मिळायला लागले आणि ते इंदिरा गांधी प्रतिभा प्रतिष्ठानला मिळायला लागले. मग काय झालं की अंतुलेंनी असे एक 12 एक ट्रस्ट स्थापन केले. त्याचं का म्हणजे सामाजिक काम होतं त्याचं काय जे असेल ते काही त्यांनी हे पैसे घेऊन लगेच खिशात घालत होते अशातला भाग नव्हता. आणि मग एका जी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट म्हणून जी संस्था आहे त्याचं नाव अगोदर डेक्कन शुगर इन्स्टिट्यूट होतं. त्याचा मला वाटतं त्याच्या शुभारंभाचाच कार्यक्रम अंतुलेंच्या हस्ते झाला, त्याला वसंतदादा पाटीलसुद्धा होते. आणि त्यावेळी अंतुले आणि सरळ म्हणाले, अंतुलेंनी सांगितलं की असं असं आम्ही कोणी माझ्याकडे उद्योगपती आला, व्यापारी आला, बडा श्रीमंत लोक माणूस आला तर मी त्याला सांगतो की बघा 10-12 ट्रस्ट आहेत आमचे, तुमचं काही काम हवं करून घ्यायचं असेल तर या ट्रस्टला थोडा पैसा द्या. हे डायरेक्ट अंतुले बोलले. आणि मग वसंतदादा पाटील हे त्यांचे राजकीय शत्रू होते त्यांच्याच पक्षातले. त्यांनी रामदास नायकांना ही सगळी माहिती दिली. रामदास नायक हे भाजपचे आमदार नेते. मग रामदास नायक कोर्टात गेले आणि मग लेंटिन हे न्यायाधीश होते, त्यांच्या ह्याच्यात निकाल लागला, अंतुलेंच्या विरोधात निकाल लागला. पण अंतुलेंनी लगेच राजीनामा दिला किंवा अंतुलेंचा राजीनामा इंदिरा गांधींनी मागितला, हे लक्षात घ्या. म्हणजे काँग्रेसचे जे मंत्री होते त्यांनी त्या त्यावेळी राजीनामे दिलेले आहेत. अजून एक गोष्ट सांगतो. आता शंकरराव चव्हाणांना एकदा कोणीतरी विचारलं की शंकरराव हे सगळ्या अनेकांवरती आरोप होतात, भ्रष्टाचाराचे, गैरव्यवहाराचे, लाचबाजीचे, तुमच्यावर कसा आरोप होत नाही? ते म्हणाले, अरे जो असे पैसे देतो, व्यापारी, दलाल, फिक्सर, उद्योजक, त्यांनी जर कोणाला पैसे दिले, मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, कोणालाही, तर दिल्यानंतर तो 10 जणांना बोंबा मारून सांगतो की मी पैसे दिलेले आहेत.
हे कळतं लगेच, बबरा होतो याचा. आणि माझ्याविरुद्ध असा बबरा का झाला नाही? कारण मी पैसेच घेत नाहीत ते म्हणाले शंकरराव चव्हाण. म्हणजे हा शंकरराव चव्हाणांचा हा वेगळेपणा हा लक्षात घ्या तुम्ही. पण शंकरराव चव्हाण हेडमास्तर असल्यामुळे ते सगळ्या मंत्र्यांवर त्यांचा वचक होता. devendrafadnavis हे आज एकनाथ शिंदेंच्या काळात जो काही भ्रष्टाचार झाला आहे त्याच्यावर लक्ष ठेवून काही निर्णय बदलत आहेत, काही निर्णय स्थगिती देत आहेत, चौकशा लावत आहेत, चांगली गोष्ट आहे. पण मग तुम्हाला जर हेडमास्तर व्हायचं असेल तर मग नीटपणे हेडमास्तर व्हा ना. काही विद्यार्थ्यांच्या पापाकडे दुर्लक्ष करायचं, काही विद्यार्थ्यांना शिक्षा करायची, असं होता कामा नये. आणि मग नैतिक अधपतन झालं तर लक्षात जेव्हा मला येईल तेव्हा मी कारवाई करेन असं म्हणणं हे चुकीचं आहे. कारण यापूर्वी फडणवीस काय म्हणत होते की याचा निर्णय अजितदादांनी घ्यायचा, याचा निर्णय म्हणजे धनंजय मुंडेंच्या प्रकरणात. याचा अर्थ स्पष्ट आहे. तो स्पष्ट अर्थ असा आहे की म्हणजे ज्याला आपण सूचित अर्थ असा आहे की माझं म्हणणं आहे की त्यांनी जावं, पण तो निर्णय अजितदादांनी घ्यावा. म्हणजे वाईटपणा कोणाला घ्यायचा नाही आहे. मग आपण निर्णय न घेता या दोन कथित कथित भ्रष्ट किंवा वादग्रस्त मंत्र्यांना तिथेच तसंच ठेवायचं. लोकांचं काय व्हायचं ते हो, manojjarange काहीही टीका करो, anjalidamania टीका करो, manikraokokate तिकडनं नाशिकमधनं आरडाओरडा सुरू हो त्यांच्या विरोधात, पण आपण काही निर्णय घ्यायचा नाही. मग ते कोर्टात फायनल ऑर्डर येऊ देत, मग ते राज्यपाल ठरवतील, मग ते विधानसभा निर्णय घेईल, किंवा <clears throat> धनंजय मुंडेंबाबत अजितदादा बघतील, त्यांचा पक्ष बघेल, माझं काही काम नाही त्याच्यात. असं करून फडणवीस चालणार नाही. हे सरकार निगरगट्ट आहे का? एक मुख्यमंत्री म्हणून तुम्ही जर संवेदनशील असाल तर, आणि तुम्हाला तुमची प्रतिमा निदान चांगली व्हावी असं वाटत असेल तर manikraokokate आणि dhananjaymunde यांची हकालपट्टी आजच्या आज झाली पाहिजे आणि त्यांच्या विरोधात केसेस दाखल होण्याची आवश्यकता आहे. No nonsense chief minister म्हणून जर तुम्हाला तुमची एक प्रतिमा तयार करायची असेल आणि पुढे तुम्हाला दिल्लीमध्ये मोठ्या पदावर जर जायचं असेल तर या गोष्टी <coughs> करणं आवश्यक आहे. मी स्वच्छ आहे असं चालणार नाही केवळ म्हणून. पृथ्वीराज चव्हाण यांनी ते स्वतः स्वच्छ होतेच, पण त्यांच्या काळामध्ये त्यांच्या सरकारमधलाच भ्रष्टाचार जो होता तो बाहेर काढत होते ते वेगवेगळ्या मार्गाने. तुम्ही हा भ्रष्टाचार सिलेक्टिव्हली काढू नका, फक्त शिंदे सेनेचा, शिंदे यांच्या टोळीचा. तुम्ही इतर कोणाचाही असेल भ्रष्टाचार, जर भाजपच्या मंत्र्यांना आरोप असेल तरी तो भ्रष्टाचार बाहेर काढा आणि अशा मंत्र्यांना गचांडी द्या, असं माझं आवाहन आहे. तूर्तास इथेच थांबतो. नमस्कार.